जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव. मी रोहिणी चाटणकर सादर करत आहे इयत्ता दुसरी, पाठ 12वा, धाडसी मुकुंद. श्रावण महिन्यात श्रावणी अमावस्येला येणारा हा आपला पोळा सण आणि म्हैसगावामध्ये या पोळ्या सणाची खूप धमाल उडालेली होती. या सुंदरशा गावात शेतकरी राहायचे आणि शेतकरी म्हटलं का बैल आलेच. आणि पोळ्याच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी आपली सर्व बैल नदीवर आंघोळीला नेली. त्यांना आंघोळ घालून स्वच्छ करण्याचं काम शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या मुलांनी केलं. लाल, हिरव्या भडक रंगांनी सर्व बैलांना रंगवले होते. रंगीत शिंगांवर रुपेरी बेगड चमकत होती. लोकरीचे रंगीत गुबगुबीत गोंडे, पाठीवर सुरेख झुली टाकलेल्या होत्या आणि बैलांच्या गळ्यात कवड्यांच्या माळा घातल्या होत्या. घुंगराचे पट्टेही खुळखुळत होते. आणि घरोघरी शेतकरी त्यांच्या बैलांना पूजेसाठी घेऊन जायचे आणि सुंदर असे देखणे बैल तयार करणं म्हणजे लहान मुलांसाठी एक स्पर्धाच होती की कुणाचा बैल सुंदर दिसतो, कुणाच्या बैलाला जास्त सजवल्या जातं. आणि शेतात राबणाऱ्या या बैलाचा सण अगदी वर्षभर आपल्यासाठी अन्न पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना मदत करणारा हा बैल आणि याला एक दिवस विश्रांती म्हणून त्याच्यासाठी आपण हा सण करतो आणि त्याला पुरणपोळीचा नैवेद्य प्रत्येक घरोघरी केला जातो. संध्याकाळ झाली तशी बैलांची मिरवणूक निघाली. ती आता गावातल्या मुख्य रस्त्याने मिरवत मिरवत चिंचवणाखालच्या ओढ्याच्या वाळवंटात आली. बैलांना गव्हाच्या खिचड्याचा खुराक मिळाला. बालमित्रांनो, विदर्भामध्ये बैलांसाठी ज्वारीचा ठोंबरा करतात. जसा गव्हाचा खिचडा तसा ज्वारीचा ठोंबरा. ढोल ताशे कडाडून गरम झाले आणि या ढोल ताशांच्या मिरवणुकीमध्ये, आवाजामध्ये ह्या बैलांची मिरवणूक निघाली. शिंग तुताऱ्यांचा ध्वनी आभाळात चढू लागला होता.
बैलांची ही सुंदर मिरवणूक गावातून निघाली आणि मुठी भरभरून उधळलेल्या गुलालाने सगळं वातावरण कसं लालीलाल गुलमोहरागत झालं होतं. वरच्या आळीतून जगदाळ्यांची बैल वाजत गाजत चालली होती. ढोल दणाणत होते आणि ह्या मिरवणुकीमध्ये अख्खं गाव सामील झालेलं होतं. पोरं टोरं वाखाचे आसूड वळून कडाकड आवाज काढत होती आणि या आवाजाला घाबरून नवखी बैल पळत होती. जो तो पळत्या बैलाचं शिंग लागू नये, ढुसणी बसू नये म्हणून सावधपणानं बाजूला होत होता. आपापला जीव वाचवत होता, कारण ही बैल त्या आवाजाला नवखी होती. या गर्दीतच कुणाचं तरी 4-5 वर्षाचं पोर रस्त्यात आलं आणि मागून एक बैल बेफाम होऊन धावत येत होता. धावपळीत त्या बारक्या पोराकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. पोर आरडाओरडा ऐकून भेदरून रस्त्यावरच रडत उभं होतं. रस्त्याच्या कडेला एका दुकानाच्या फळीवर मुकुंद उभा होता. त्याचं लक्ष त्या पोराकडे गेलं आणि पोर रस्त्यात भेदरलेलं, बैल धावत आलेला, फळीवरून दणकन उडी मारून मुकुंद वेगानं पुढं झाला. त्या बारक्या पोराला पोटाशी धरून रस्त्यातच गुडघ्यावर वाकून बसला. बेफाम झालेला बैल उधळतच आला आणि उधळतच निघून गेला. त्या मुलाला वाचवण्यासाठी त्याच्या अंगावर आडवा पडून मुकुंद गुडघ्यावर वाकून बसला आणि त्या मुलाला त्या बेफाम झालेल्या बैलापासून त्यानं वाचवलं आणि अगदी थोड्या वेळानंतर तो बेफाम झालेला बैल शांतपणाने निघून गेला. घाबरलेल्या सर्व लोकांना खूप बरं वाटलं की मुकुंदाचं लक्ष त्या मुलाकडे गेलं आणि तो मुलगा आज वाचला होता. मुकुंदाच्या धैर्याची, शौर्याची तारीफ झाली. जो तो नवल करू लागला. जीव वाचवलेल्या बारक्या पोराच्या आईबाबांनीही मुकुंदाचं तोंड भरून कौतुक केलं, त्याला शाबासकी दिली. मुकुंदाच्या धाडसाचं कौतुक सगळ्या म्हैसगावानं केलं. मग बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा मुकुंदासारखं धाडसी व्हायचं ना? अडचणीत सापडलेल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक प्राण्याला आपण मदत करायची, म्हणजे आपलं देखील कौतुक सर्वजण करणार. काय ठेवाल ना लक्षात? धन्यवाद.